ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
गेल्या वीस वर्षापासून चर्चेत असलेला आदिलाबाद माहूर पुसद वाशिम रेल्वे अस्तित्वात कधी होणार हा प्रश्न मांडवी परिसरातील अनेक गावकऱ्यांना पडला होता. राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मंगळवारी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. त्यामध्ये आदिलाबाद माहूर पुसद वाशिम पोहरादेवी रेल्वे लोहमार्गात पन्नास टक्के वाटा राज्य सरकार देणार असल्याचे घोषित केल्याने मांडवी शहरात नागरिकांकडून फटाक्याची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी कुंदन पवार, सुनील श्रीमनवार, सुरेश धर्मा राठोड, अरविंद पवार, सुनील तगडपेलीवार, माधव राठोड, नंदू राठोड नगराळे, संतोष भेले, बलदेव राठोड, राजू जयस्वाल, मंगेश राठोड व इतर गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गर्जना न्यूज, मनोज पुसनाके, नांदेड.
काल महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी आदिलाबाद माहूर पोहरादेवी वाशिम या लोहमार्गासाठी महाराष्ट्र शासनाकडून पन्नास टक्के वाटा दिल्याबद्दल त्यांचे रेल्वे संघर्ष समितीतर्फे मनपूर्वक आभार मानून आज मांडवी शहरामध्ये फटाक्याची आतिषबाजी करून हा आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. दिनांक अकरा अकरा दोन हजार अकरा रोजी कुमार राठोड यांनी जयंत साहेब झोनल मॅनेजर यांच्याकडे मांडवीतून डेलिगेशन जाऊन आम्ही मागणी केली होती दोन हजार अकरामध्ये. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये पवनकुमार बन्सल मंत्री, रेल्वे मंत्री होते, त्यामुळे ते सर्वे झालेला आहे आणि आज त्या सर्वेला महाराष्ट्र शासनाकडून पन्नास टक्के वाटा मिळाल्याबद्दल मी पुनश्च माननीय अजितदादा पवार मंत्री, अर्थमंत्री यांचा मी आभार मानतो सर्वांतर्फे. धन्यवाद.